रिसीट दिया?
कांटे को दो सौ बीस रुपये लगता है.
हाँ.
हमारा गाड़ी तेरह टन, अठारह टन का पासिंग है.
हाँ हाँ.
हमारा गाड़ी में तेरह टन माल है.
हाँ.
हम लोग ये कांटे पे नहीं चढ़ाते. हमारे पास कांटा पावती है, सब कुछ है हमारा पास.
यस, यानी कि लूट लिया ना तुम्हारा तीन सौ तीन सौ छह सौ रुपया. Yes, okay. तर रणबीरकर साहेब, तुम्ही जबाबदारीने खाकी महावस्त्र घालून देशातल्या या सामान्य वाहनधारकांवर दरोडा टाकताय, स्पष्ट सांगतो.
त्यांना दिली पावती दिली, पण वजन बिजन काही केलं नाही.
हा, ये किधर का है?
मैं राजस्थान का हूँ.
हा, वजन वगैरह कुछ नहीं किया?
कुछ भी नहीं किया, जबरदस्ती चढ़वाते हैं उधर.
हा, हे याचा फोटो काढून घे मस्त.
हे काय पावतीच आहे ना.
हे प्रॉपर आहे का बघू दे. नीट कर, नीट कर.
आणि याच्यात काय लिहिलंय की वेट त्यांनी अंदाजे टाकून दिलं दहा
हा, सावली दे, सावली दे, सावली दे, सावली दे. तर इथं आम्ही एकदा असाच लाईव्ह डाका टाकला होता, यांच्यावर दरोडा टाकला होता आम्ही.
अंदाजे अंदाजे वजन टाकून दिलं.
हे पकडले गेलेले होते शिंदे साहेब.
अंदाजे अंदाजे वजन टाकलंय.
अंदाजे वजन टाकतात, वजन काटा चालू नाही. तर सरकारी वर्दीमध्ये ज्या वेळेला दरोडा टाकला जातो ना, त्याचा आम्हाला जास्त वाईट वाटतं.
कशाचे पैसे घ्यायचे?
आणि ना तर शिंदे साहेब याचं उत्तर काढणारे, ना तर परिवहन मंत्री याचं उत्तर काढणारे, ना कोणी उत्तर काढणारे.
तिथं कुठं काटा घेतलं, कुठं काटा चेक केलं? तीनशे रुपयाची काय पावती नाही आहेत का? आणि ऑर्डिनरी तीनशे कसं काय घेतले?
चला चला चला, आपली गाडी कुठे आता? नाही, जाहीर झालं आता. ही चोरी चालू आहे, ही दरोडेखोरी आहे, ही सीना चोरी आहे. हे बघा, आम्हाला जी पावती आता दिसली ही अंदाजी दिलेली आहे आणि इथं ही सगळी सरळ सरळ दरोडेखोरी सुरू आहे.
गाड़ी घ्या, गाड़ी घ्या,
हा,
गाड़ी घ्या.
आलो आलो, थांबा. ए रुको. हे बघा, ही ती गाडी आहे. हे बघा, तुमचं काही वजन बिजन केलं का?
कुछ वजन वजन नहीं, जबरदस्ती से लिया है उन लोगों ने.
कितना लिया है?
एक सौ दस रुपए लिए सर.
ये लूट है क्या?
हाँ, लूटते हैं सर, जबरदस्ती करते, जबरदस्ती कर रहे sir.
ये डकैती है क्या? ये वर्दी में डकैती कर रहे हैं क्या? Very good, very good. माझ्याच देशात माझेच वर्दीवाले लोक लूट करताय. आणि आता या ज्या आरटीओचं मी नाव सांगितलं तुम्हाला, त्या आरटीओनी पण ही लूट केलेली आहे. शिंदे साहेब, नंतर राजश्री गुंड मॅडम, तुमच्या दोघांच्या नाकाखाली ही चोरी.